अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, सुखी जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, आज आहे शुक्रवार आणि उद्या अमावस्या लागणार आहे. सगळ्यात मोठी अमावस्या जी असते वर्षातली ती उद्या लागणार आहे आणि परवा संपणार आहे. तर सेवा केव्हा करायची आता, तर सेवा तुम्ही उद्या देखील करू शकतात आणि परवा देखील करू शकतात. रविवारच्या दिवशी दीप अमावस्या जी आहे, जी दीप प्रज्वलित करणार आहोत ती रविवारी करू शकतो आपण किंवा उद्याही केलं तरी चालेल. पण जर मी सेवा बोलेल तर अर्ध्या तुम्ही शनिवारी करा आणि बाकी रविवारी केल्या तरी अगदी चालेल. पण तुम्हाला सांगेल सेवा काही काही सेवा अशा असतात की त्या उद्याच्या दिवशी तुम्हाला करायच्या आहेत. म्हणूनच आज मी बघतील कटाक्षाने आज म्हणजे व्हिडिओ टाकला म्हणजे उद्या तुमच्या सेवा बाकीच्या होऊन जातील. तर सगळ्यात आधी तुम्हाला सेवांची सुरुवात कुठून करायची आहे, तर आपलं घर जे असतं हे स्वच्छ नीट अँड क्लीन करायचं आहे. सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल आपलं घरामध्ये जाळं जळमटं फॅन असतील हे स्वच्छ करायचे आहेत. अगदी तुटलेली भांडे, तुटलेले जे काही असेल, तुटलेले फाटलेलं सगळं बाहेर काढायचे. चपला असतील तुटलेल्या त्या देखील बाहेर काढायच्या आहेत. तसंच मी तुम्हाला सांगेल आपल्या घरातील कब्बशासुद्धा ज्या फुटलेल्या असतील त्या बाहेर काढायच्या आहेत. नाहीतर काही काही घरांमध्ये सवय असते तुटलेले कपच्या दांड्या असतात ते कप वापरत असतात. तर मी हात जोडून सांगेल की अमावस्येच्या दिवशी ह्या गोष्टी तुम्ही बाहेर काढा. तुम्ही जर नाही काढल्या तर तुमच्या घरात अलक्ष्मी प्रवेश करते. अमावस्या म्हणजे लक्ष्मी मातेचा आगमनाचा दिवस असतो. अमावस्या ही वाईट नसते आणि अशा गोष्टी जर आपण घरातच ठेवल्या तर आपल्या घरात दरिद्रता येण्याचे संभव असतात. म्हणून तुम्हाला सांगेल जे असेल ना थोडं का असेना पण चांगलं असू द्या, जे खराब असेल ते बाहेर काढायचा एक प्रयत्न करा. आपलं घर नीट अँड नेटकं ठेवायचं आहे. जाळं जळमटं काढा, फॅन स्वच्छ करायचे आहेत. त्यानंतर टॉयलेट बाथरूमपासून सगळं स्वच्छ करायचं आहे. लादी देखील आपल्याला पुसायची आहे. लादी पुसताना आपल्याला गोमूत्र, गंगाजल, लिंबू आणि खडा मीठ असेल तर ते टाका, नसेल तर साधं मीठ टाका. हे पाण्यात टाकायचं आणि त्या पाण्याने आपली लादी स्वच्छ करायची आहे. रोज नाही करत पण अमावस्येच्या दिवशी हे मात्र आपल्याला करायचं आहे. तसंच पाणी बनवून आपण गाडी, तुमची गाडी जी असते ना तिला पुसायचं आहे. जर गाडी असेल तुमच्या घरी, कुठली गाडी असू द्या, तर गाड्यांचा ॲक्सिडेंट वगैरे ह्या गोष्टी होत असतात किंवा नजरबाधा ह्या गोष्टींसाठी चांगली असते, म्हणून ह्या गाड्या आपण पुसू शकतात. या पाण्याने घर पुसायचं आहे. पुढचं मी तुम्हाला सांगेल की सगळ्यात आधी आपण उठल्यानंतर आंघोळ वगैरे केल्यानंतर या गोष्टी केल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देत असताना तुम्हाला सांगेल, आता पितृदोषांसाठी मला विचारलं तर म्हणून मी हा म्हणजे आवर्जून सांगत आहे की जर तुम्हाला पितृदोष असो किंवा नसो, तुम्हाला सूर्याला अर्घ द्यायचंच आहे पाण्याने. आणि जे अर्घ्य देणार आहेत लक्षात ठेवा, ते पाणी खाली पडत असतं जमिनीवर, तर ते वाया नका घालू, ते पाणी झेलायचं आहे. आता जमीन असेल, कारण आपण फ्लॅट सिस्टीममध्ये जर जे राहत असतात त्यांचं खाली काहीच नसतं, जमीन जर राहिली तर अतिउत्तम. गावी असणार तुम्ही तर टेरिसवर म्हणजे करू शकतात, अर्घ्य देऊ शकतात. पण घरात जर असेल, गॅलरी वगैरे असेल तर ते पाणी तुम्ही झेलायचं आहे आणि ते पाणी तुळशी सोडून दुसऱ्या झाडांना टाकलं अगदी तरी देखील चालेल, या प्रकारे करू शकतात. पण सूर्याला अर्घ्य मात्र तुम्हाला द्यायचं आहे सकाळी. अर्घ्य देत असताना थोडं काळं तीळ जर टाकलं तर अतिउत्तम, कारण पितृ आपला दोष असतो तो निवारण होत असतो. द्यायचं अर्घ्य दिल्यानंतर तुम्हाला सांगेल, आपण दक्षिण दिशेला तोंड करून पितृस्तोत्र जे आहे ते म्हणायचं आहे. पितृस्तोत्र हे नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे, तुम्ही बघा. आणि सकाळी म्हणजे आंघोळ केल्यानंतर अर्घ्य द्यायचं आणि आपण पितृस्तोत्र हे म्हणायचंच आहे, हे लक्षात घ्या. दक्षिणेला आपलं तोंड करायचं, आपल्या घरातली दक्षिण दिशा बघायची, तिकडे तोंड करून बसायचं आणि पितृस्तोत्र म्हणायचं. त्यानंतर हातपाय धुवायचे, हातपाय धुतल्यानंतर देवपूजा करायची आहे. जसं आपलं घर आपण स्वच्छ करत असतो त्या प्रकारेच आपलं देवघर देखील त्या दिवशी स्वच्छ करायचे आहे. अमावस्याच्या दिवशी, उद्याच्या दिवसाला आपल्याला देवघर हे नीट अँड क्लीन एकदम स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. धूळ एवढी तेवढी पण राहायला नको तिथे देवघरात, हे लक्षात घ्या. हे करायचंय. त्यानंतर देवपूजा केल्यानंतर सगळं देवपूजा झाली, देव स्वच्छ करायचे, देवसुद्धा स्वच्छ करू शकतो. त्यानंतर आपला आलं गॅस ओटा. गॅस ओटा जो असतो तो नीट अँड क्लीन करायचा आहे अमावस्याच्या दिवशी. आता बऱ्याच घरांमध्ये जर नॉनव्हेज बनत असेल तर रविवारच्या दिवशी मी तुम्हाला सांगेल, आवर्जून रविवारच्या दिवशी अमावस्या आपली संपणार आहे, त्यानंतर तुम्ही रात्रीला स्वच्छ करूनच झोपा असं मी तुम्हाला सांगेल. रविवारच्या दिवशी एकदम नीट अँड क्लीन लाद्या असतील का आपला गॅस ओटा असेल तो स्वच्छ करायचा, कारण दुसऱ्या दिवशी सोमवार येत आहे, उपवास आहे आपला, म्हणून तुम्हाला सांगेल गॅस ओटा नीट अँड क्लीन एकदम व्यवस्थित करून मगच झोपायचं आपण. हा कटाक्षाने हे करायचं आहे तुम्ही, कारण नॉनव्हेज नाही बनवलं तर एवढं काही राहणार नाही, पण काही काही घरांमध्ये नाही ऐकत लोकं, तर आपण कोणाला बोलू शकत नाही या विषयावर. पण जर बनलंच तुमच्या घरात तर ही गोष्ट मात्र आपल्याला करायची आहे, स्वच्छ करूनच झोपायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल आपला गॅस ओटा जो असतो त्याची देखील आपण पूजा करू शकतो अमावस्याच्या दिवशी. हळदी कुंकू हा, कारण तिथे अन्नपूर्णा माता आणि अग्निदेवता जे असतात त्यांचा वास असतो किचनमध्ये, त्यामुळे तुम्ही गॅस ओट्याची पूजा करू शकतात. त्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल आपला उंबरठा जो असतो उंबरठा हा स्वच्छ करायचा आहे. दरवाजा, मेन दरवाजा जो आहे तो स्वच्छ करायचा आहे. कवडींचं तोरण जर तुमच्या घरात असेल लावलेलं तर अमावस्येच्या दिवशी ते काढायचं, स्वच्छ धुवायचं. गणपती बाप्पांचा बाहेर फोटो असतो आपल्या दरवाजाचा बाहेर, तो फोटो देखील अमावस्येच्या दिवशी जसं आपण मेन डोअर आपण स्वच्छ करत असतो फोटो स्वच्छ करायचा आणि जे तोरण असतं ते धुवायचं आणि नंतर परत लावायचं, धुवून सुकवायचं आणि अमावस्येच्या दिवशी आपण लावायचं. तर अमावस्या टू अमावस्या ते तोरण, कवडींचं तोरण जे असतं ते धुवायचं असतं. काही काही महिला काय करतात, दिवाळीला आपण तोरण आणलं टांगलं की ते पुढच्या दिवाळीलाच करतात, तर असं करू नका. जे कवड्या असतात त्या देखील आपल्याला स्वच्छ ठेवायचं आहे, तेव्हा माता लक्ष्मी या आकर्षित होत असतात. तर या प्रकारे करायचं आहे. मेन दरवाजा जो आहे तो पुसायचा आहे. हळदीचं लेपन उंबरठ्याला करायचे, उंबरठ्याची आपल्याला पूजा करायची, हे आपल्याला सांगायला नको नवीन. जे घरातली स्वच्छता वगैरे सांगितली मी, पण आता उतारे किंवा सेवा काय करायची आहेत त्या दिवशी, तर तुम्हाला आवर्जून सांगेल घरावरचा उतारा नक्कीच करा. तुमच्या घरात दोष आहेत नाही आहेत तरी देखील तुम्ही उतारा करू शकतात. असं काही नाही की आपल्या घरात घडतंच आहे म्हणूनच आपण उतारा करायचा, तसं काही एक नाही आहे. तर सगळे उतारा करू शकतात, ठीक आहे. तर आपल्याला उतारा करत असताना नारळ हातात घ्यायचा. नारळ हातात घेतल्यानंतर जो शेंडा असतो तो दरवाजाकडे म्हणजे चौपटच्या बाहेर उभं राहायचं आहे. मेन दरवाजा असतो तिथे बाहेर उभं राहून आपल्याला उजव्या बाजूने, आता हा जो आहे हा शिदा येतोय माझा, हा उजवा हात आहे, हा डावा हात आहे, तर शिदा जो आहे तो असा करायचा आहे आपल्याला, ठीक आहे. या प्रकारे आपण उतारा करू शकतो. तर उतारा करत असताना उतार्याच्या नारळावर आपल्याला त्रिशूळ काढायचा आहे. शेंदूर जो असतो ना, शेंदूरने, कोरड्या शेंदूरने, ओला करायचा नाही, त्रिशूळ काढायचा आहे. शेंडा दरवाजाच्या चौपटीकडे करायचा आहे आणि मग उतारा उतरवायचा आहे. 7 वेळा तुम्ही हा नारळ उतरवायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करायचा आहे आपल्याला. आणि तो उतार्याचा जो नारळ असतो, कचऱ्याचा डबा बाहेर ठेवा, तिथे आपल्याला टाकून यायचा, टाकायचा आहे संध्याकाळी. हा उतारा आपल्याला संध्याकाळीच करायचा आहे, लक्षात घ्या. आणि कचऱ्याच्या डब्यात हा नारळ टाकायचा आहे किंवा तुमचं घर बाहेर जागा असेल कुठेतरी तर तिथे फेकला तरीही चालेल, पण कोणाच्या ओलांडण्यात तो येणार नाही ही काळजी आपल्याला घ्यायची. किंवा मग कचऱ्याचा डबा बेस्ट आहे, त्यामध्ये आपण संध्याकाळी हा उताराचा जो नारळ असतो तो टाकायचा आहे, ठीक आहे. तोच नारळ जर आपण घेऊन गाडी असेल तुमची तर गाडीवर देखील उतारा करू शकतो. म्हणजे वारंवार जर ॲक्सिडेंट होत असतील किंवा असं होता होता वाचत असतील, स्लिप होते गाडी, अशा घटना जर तुमच्या घडत असतील, मुलाचा असो किंवा नवऱ्याचा असो, तर तुम्ही गाडीवरून सुद्धा उतारा करू शकतात. मोठी असो छोटी असो, फक्त गाडीवर उतारा करत असताना गाडीचं इंजिन हे चालू ठेवायचं आहे आणि मग उतारा करायचा आहे. सेम 7 वेळा तसंच आपल्याला नारळ फिरवायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. या पद्धतीने आपण करू शकतो. नंतर त्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल की आपल्याला देवघरासमोर बसून अमावस्याला ज्या ठराविक आवश्यक अशा सेवा आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्याला देवघरासमोर बसून तुम्हाला सांगेल पिवळ्या मोहरी ज्या असतात त्या मंत्रायच्या आहेत. पिवळ्या मोहरी या मंत्रल्या जातात कशा, तर पिवळी मोहरी जी आपल्या किराणा दुकानात मिळून जाते त्या आणायच्या किंवा केंद्रात मिळत असतात, भरपूर मिळतात, 10 रुपयाला एवढी पाऊच मिळते, तर त्या आणल्या तर खूप दिवस जातात आपल्याला. तर उजव्या हातात घ्यायचा. आता हा फ्रंट कॅमेरा आहे, बरेच लोक विचारतात ताई हा तुझा उजवा हात नाही आहे, तर हा माझा उजवा हात आहे.
सेल्फी कॅमेरा असल्यामुळे तुम्हाला तसं दिसत आहे. तर उजव्या हातावर थोड्या मोहरी घ्या, त्याच्यामध्ये आपली विभूती असते बघा. गुरुचरित्र पारायण करतो तेव्हा विभूती आपण सांभाळून ठेवत असतो, बरोबर, ती घेतली तरी चालेल. किंवा महाराजांचं काहीतरी आपण सेवा करतो तारक मंत्राला, ती विभूती असते, किंवा केंद्रातून तुम्ही विभूती आणलेली असेल, या पद्धती विभूती आपल्या घरात असतेच, ती घेतली तरी चालेल. किंवा आपण मंत्र जप करत असताना श्री स्वामी समर्थ मंत्र जप करत असताना जर तुम्ही अगरबत्ती लावली असेल, अगदी ती विभूती घेतली तरी देखील चालेल. तर पिवळ्या मोहरी घ्या, विभूती थोडी टाका त्यांच्यामध्ये आणि उजव्या हातात घेऊन आपल्याला 11 वेळा कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. कालभैरव अष्टक 11 वेळा आणि वेदोक्त वल्गा सूक्त जे आहे ते 11 वेळा म्हणायचं आहे. आता तुमच्या घरामध्ये जर नकारात्मकता जास्त असतील, दोष जास्त असतील तर तुम्हाला सांगेल तर हे 11-11 वेळेसच म्हणावं असं मला म्हणायचं आहे. एका महिन्यासाठी तुमच्या घराचं संरक्षण होत असतं याचं, त्यामुळे तुम्ही 11-11 वेळा म्हटलं तरी चालेल. वेदोक्त वल्गा सूक्त हे तुम्हाला जमत नसेल, आता आम्हाला नेहमीची सवय त्यामुळे जमतं, तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या तरी चालेल, एक वेळा म्हटलं तरी चालेल, पण 11 वेळा कटाक्षाने सांगेल, जर दोष घरात असतील तर 11 वेळेसच तुम्ही म्हणा. नंतर ह्या मोहरी आपल्याला आपल्या घरात चारही कोपऱ्यांना टाकून द्यायच्या आहेत, रात्रभर तरी राहायला पाहिजे. अमावस्याच्या रात्री 1-2 दिवस त्या मोहरी आपल्या घरात जर झाडण्यात दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आल्या तर चालतं, पण त्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये पूर्ण टाकायचे आहेत, टॉयलेट बाथरूम सोडून तिथे टाकायच्या नाहीत. आणि सगळीकडे टाकल्यानंतर आपल्या दरवाजा, मेन दरवाजाजवळ यायचं, जी विभूती असेल ती अशी फुंक मारायची तिथे दरवाजाच्या उंबरठ्यावर, विभूती आपली जी लास्टला उरेल तिथे फुंक मारायची आणि अशी 2-3 मोहरी असतील त्या उंबरठ्यावर टाकायच्या आहेत. या प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे पिवळ्या मोहरीची. त्यानंतर तुम्हाला सांगेल कर्पूर होम. कर्पूर होम कशा प्रकारे केला जातो. कर्पूर होम करण्यासाठी आपल्याला नारळ दुसरा लागेल. आता जो उतारा केला तो नारळ वेगळा, कर्पूर होमचा जो सांगते तो वेगळा. आता उतारा हा घराचा सांगितला. तुमच्या घरात जर आजारी व्यक्ती असेल, खूप आजारी आहे, बेडवर पडलेले किंवा वारंवार आजारी पडत आहे असं जर घडत असेल, किंवा तुमचे मुलं चिडचिड करत असतील तर त्यांच्यावरून सुद्धा तुम्ही उतारा करू शकता. जसं आपण घरावरून उतारा केला त्या प्रकारे त्यांच्यावरून देखील उतारा करू शकतो. पण ते नारळ वेगळं वेगळं घ्यायचं, घराचा उतारा करत असताना ते नारळ वेगळं वेगळं घ्यायचं आणि हे नारळ आपल्याला कचऱ्याच्या डब्यात किंवा अशा ठिकाणी टाकायचं की जिथे कोणाला ओलांडण्यात येणार नाही या प्रकारे. आणि घरात आल्यानंतर जे उतारा करून आल्यानंतर आपल्याला हातपाय धुवायचे आहेत, नंतर देवपूजा किंवा आपल्याला देवांजवळ किंवा आपल्या घरात वावरायचं आहे हे लक्षात ठेवायचा हा नियम. आणि तुम्हाला सांगेल की आता कर्पूर होमचं सांगत होती मी. कर्पूर होम करत असताना एक नारळ घ्या, नारळाचा शेंडा हा देवांकडे ठेवा आणि जमिनीवर म्हणजे आपला देवघरासमोर बसा, पाट असेल पाटावर ठेवलं अगदी तरी चालेल किंवा डिशमध्ये ठेवा नारळ तरी चालेल. शेंडा जो असतो तो देवांकडे येऊ द्यायचा.
एक कापूर जाळायचा, नंतर आपण नामस्मरण चालू करायचं. महाराजांचं नामस्मरण करायचं आहे आपल्याला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या प्रकारे. आपला जोपर्यंत तो कापूर पहिला संपला की लगेच दुसरा कापूरचा तुकडा ठेवायचा. या प्रकारे आपण 7 कापूर जाळायचे आहेत, 5, 7 किंवा 11 या प्रकारे जाळू शकतो आपण. आणि ते कापूर जाळत असताना एक संपल्यानंतर दुसरा ठेवायचा, दुसरा संपल्यानंतर तिसरा ठेवायचा, या प्रकारे अखंड चालू ठेवायचा आहे आणि आपल्याला नामस्मरण करायचं आहे. ते चालू असताना, कर्पूर होम चालू असताना आपल्याला जागेवरून उठायचं नाही, इकडे तिकडे कोणाकडे कोणासोबत बोलायचं नाही. आपलं नामस्मरण हे अखंड चालू ठेवायचं आहे. याला कर्पूर होम बोललं जातं. कर्पूर होम केल्यामुळे आपल्या घरातील जी नकारात्मकता असते, ज्या वाईट शक्ती असतात ते नारळ खेचून घेत असतं आणि आपल्याला काशी क्षेत्रावर जे यज्ञ करतात, होम हवन केल्याचं पुण्य आपल्या घरामध्ये लाभत असं असं मान्यता मानली जाते. कारण नारळामध्ये जे पाणी असतं ते तेवढंच गंगेच्या पाणी इतकं पवित्र असतं अशी मान्यता आहे, म्हणून आपल्या घरात कर्पूर होम केला जातो. ठीक आहे, तर आपल्याला कर्पूर होम अशा पद्धतीने करायचं आहे. आता कर्पूर होमचा जो नारळ असेल तो तुम्ही ह्या अमावस्येपासून तर पौर्णिमेपर्यंत किंवा अमावस्येपर्यंत वापरू शकतात. त्यानंतर चेंज करायचा आहे. जो नारळ जर समजा तडा गेला, तडा सहसा जाणार नाही, उन्हाळ्यात जात असतात, पण जर तडा गेला तर मनात शंका येऊ देऊ नका. त्या नारळाचा प्रसाद बनवून आपण खाऊ शकतो, कारण त्याच्यावर आपण मंत्र, आपण जो होम केलेला आहे त्यामुळे त्याचा प्रसाद बनवून आपण खाऊ शकतो. गोड प्रसाद बनवा आणि नंतर पुढची अमावस्या येईल त्या अमावस्येपासून परत दुसरा नारळ आपण वापरायला घेऊ शकतो. या पद्धतीने करा. आता तुम्हाला सुतक, विटाळ, इर्दी काहीतरी असेल, ताई मग मी या सेवा करू शकते का? तर तुम्हाला सांगू का, साफसफाई करू शकतात, ज्या मी सांगितल्या बेसिक बेसिक आपल्या घरातलं ते करू शकतात, पण सेवा मात्र तुम्ही करू शकत नाही. जसं मोहरींची सेवा करू शकत नाही किंवा उतारे करू शकत नाही, मासिक धर्म विटाळ असेल किंवा सुतक असेल तर तुम्ही या सेवा मात्र शनिवारच्या दिवशी करा, तुम्हाला चालतील. ह्या सेवा तुम्ही जर अमावस्येला तुम्हाला जमले नाही, ही अमावस्या गेली मग पुढच्या महिन्याला अमावस्या येईल आणि परत ताई मग त्या अमावस्येला काही अडथळा आला तर तुमची सेवा ही टळून जाईल. तर काय करायचं, तुम्ही ह्या सेवा तुम्हाला शनिवारी करता येतात. बिनधास्त तुम्ही शनिवारच्या दिवशी अशा सेवा करू शकता जर तुमची अमावस्या साध्य झाली नाही तर. या पद्धतीने करा. फक्त एवढं सांगेल, साफसफाई वगैरे जे असेल, कारण आपली दीप अमावस्येच्या नंतर सोमवारी श्रावण लागणार आहे, त्यामुळे साफसफाई जी मी बोलली घरातलं ती आपली कटाक्षाने करायचीच आहे, सगळ्यांना एवढं सांगेल. तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या नक्कीच करा. पितरांचे दोष निवारण्यासाठी सुद्धा तुम्ही जी पितृस्तोत्र हे प्रभावशाली स्तोत्र आहे, रोजच्या जीवनामध्ये तुम्हाला जर जास्त पितृदोष असेल तर दररोज तुम्ही पितृस्तोत्र म्हणा, आणि जर तसं काही वाटतच नाही तर निदान अमावस्येच्या दिवशी नक्कीच पितृस्तोत्र तुम्ही म्हणायचं आहे. आपल्या घरात दक्षिणेला तोंड करून बसावं आणि पितृस्तोत्र म्हणायचं आहे. चला मग सांगितलेली सेवा जी ती नक्कीच सगळे करतील अशी अपेक्षा करते आणि इथेच थांबते. श्री स्वामी समर्थ.